Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत तालुक्यात जमिनीच्या वादातून पिस्तूल फायरिंग. तालुक्यात पोटल ग्रामपंचायती अंतर्गत वाडी या मुस्लिम वसाहतीत बुधवारी रात्री एक ऑक्टोबर रोजी जमिनीच्या वादातून थरारक प्रकार घडला. मालदार कुटुंबातील दोन भावकींमध्ये सुरू असलेल्या दोन गुंठे जमिनीच्या वादातून पिस्तूल फायरिंग करण्यात आलं. या घटनेत इस्माईल सय्यद मालदार यांच्यावर त्यांच्याच नातेवाईक मुफीज अनीस मालदार आणि त्याचे चार मित्र यांनी हल्ला केला. रात्री साधारण अकरा वाजता आरोपी आपल्या पुण्यातील मित्रांसोबत जागेच्या कारणावरून वाद घालायला आला आणि त्यांनी गोळी झाडली. सुदैवाने यात कुणालाही इजा झाली नाही. मात्र गोळीबारामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं. गोळीबारानंतर आरोपीने पळ काढला. त्यातील एक साथीदाराला ग्रामस्थांनी पकडले, तर उर्वरित फरार झालेले होते. दरम्यान पोलिसांनी तातडीने शोध घेऊन इतर तिघांनाही अटक केली आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, पोलीस निरीक्षक संदीप भोसले आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे यांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मालदार कुटुंबियांमध्ये जागेविषयी वाद गेल्या काही दिवसांपासून सुरू होता. इस्माईल मालदार आणि अनिल मालदार यांच्याच घराच्या शेजारील दोन गुंठे जमिनीवरून तणाव वाढला होता. लवकरच कुटुंबात साखरपुड्याचा कार्यक्रम होणार असतानाच हा प्रकार घडल्याने दोन्ही कुटुंबांमध्ये अधिकच तणाव निर्माण झालाय. पोलिसांनी या गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल जप्त केले असून आरोपींविरुद्ध कठोर कारवाईची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.